गंगाजल आणि महाराष्ट्रातील प्रमुख देवालयातील प्रसाद आता घरपोच मिळणार, डाक विभागाची योजना. हिमालयातील गंगोत्रीचं गंगाजल आणि महाराष्ट्रातील मुख्य देवालयाचा महाप्रसाद आता डाक विभागाच्या माध्यमातून मिळणार घरपोच. पोस्ट विभाग ww.indiapost.gov.in या वेबसाईटवर जाऊन मागणी करावी लागणार आहे. महाराष्ट्रातील प्रमुख तीर्थक्षेत्रासह देशातील विविध देवस्थानाचा पवित्र प्रसाद भारतीय टपाल विभागामार्फत थेट भाविकांच्या घरी पोहोचविण्याची ही सेवा योजना सुरू करण्यात आली आहे. यामध्ये पंढरपूर, तुळजापूर, शिर्डी, जेजुरी यासारख्या प्रसिद्ध तीर्थक्षेत्राचा प्रसाद घरबसल्या उपलब्ध होणार आहे. जिल्ह्यातील बुलढाणा शहर मुख्यालय डाकघर तसेच खामगाव मुख्यालयीन डाकघर येथे गंगाजल उपलब्ध करून दिले जाते. पोस्टाच्या इतर कार्यालयातूनही मागणी करता येणार आहे.